अकोल्यात पाणी टंचाईचं संकट गढ झालंय. महान धरणाची पातळी 26.21% आली असून शहराला आता 5 दिवसांनी एकदाच पाणी मिळणार आहे. नागरिकांनी पाण्याचा वापर काटेकोरपणे करावा असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. अकोला शहरातील नागरिकांसाठी एक गंभीर समस्या पुन्हा एकदा डोकेवर काढते. उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली असताना अकोल्याच्या पाणी पुरवठ्याचा मुख्य आधार असलेल्या महान धरणाची पाणी पातळी चिंताजनक स्थितीत पोहोचली आहे. सध्या धरणाची पातळी केवळ 26.21% इतकी शिल्लक आहे. विशेष म्हणजे एप्रिल महिना अर्ध्यावर आला असतानाच ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अजून जून जुलै सारखे मोठे उन्हाळी महिने बाकी आहेत. या पार्श्वभूमीवर अकोला मनपाने शहरातील पाणी पुरवठा 5 दिवसांतून एकदाच करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच नागरिकांना दररोज पाणी मिळण्याऐवजी आता 5 दिवस थांबूनच पाणी मिळेल. त्यामुळे प्रत्येक थेंब जपून वापरावं हे आता अकोलेकरांचं कर्तव्य बनलं आहे. या निर्णयामुळे अनेक भागात चिंता आणि अस्वस्थता पसरली आहे. घरगुती वापर, शाळा, हॉस्पिटल, उद्योग आणि इतर उपक्रमांवर या पाणी पुरवठ्याच्या मर्यादेचा मोठा परिणाम होणार आहे. प्रशासनाकडून नागरिकांना पाण्याचा वापर अत्यंत शिस्तबद्धपणे करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. गरज असेल तर टँकर सुविधांचा वापरही उपलब्ध करून दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. पाणी ही फक्त सोय नाही, तर आता गरज असून प्रत्येकाने त्याचं योग्य नियोजन करणं काळाची गरज आहे.